काल सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास सांगोला तालुक्यामध्ये भीषण अपघात झाला. शेतमजूर करणाऱ्या 7 महिलांना भरधाव जाणाऱ्या ट्रकनं चिरडले आणि त्यामध्ये 6 जणांचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना काल सांगोला तालुक्यातील कटफळ या ठिकाणी घडली आहे. या अपघातामध्ये मयत झालेल्यांची नावं अशी: इंदुबाई बाबा इरकर वय 50, शिरमाबाई लक्ष्मण जाधव वय 45, कमल यल्लाप्पा बंडगर वय 40, सुलोचना रामा भोसले वय 45, अश्विनी शंकर सोनार वय 13 अशी जागीच ठार झालेल्यांची नावं असून मनीषा दत्तात्रय बंडगर वय 50 अशी जखमी झालेल्यांची नावं आहेत. जखमींना उपचारासाठी पंढरपूर येथे दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारादरम्यान मनीषा पंडित यांचा सुद्धा मृत्यू झाला आहे. कोळसा घेऊन जाणाऱ्या ट्रकनं कटफळ येथील 6 महिलांच्या आयुष्याचीच राख करून ठेवली आहे. या अपघातामध्ये जवळपास 6 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. कटफळ येथील सुमारे 14हून अधिक महिला या रोजगारासाठी चिकमहूद हद्दीमध्ये आल्या होत्या. त्यातील 9 महिला पुढं आल्या व बाकीच्या महिला मालकाच्या घरी चहा पिण्यासाठी थांबल्या होत्या. त्यामुळं थांबलेल्या महिला बचावल्या, तर ट्रक अंगावर येतो आहे हे पाहून रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या 9 महिलांपैकी सिंधू रघुनाथ खरात व इतर एक अशा दोघींनी रस्त्याच्या बाजूला उड्या मारल्यानं त्यांचा जीव बचावलाय. अपघातामध्ये मृत्यू झालेल्या 6 महिलांवरती आज कटफळ येथे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. या घटनेनं संपूर्ण कटफळ गावावरती शोककळा पसरली आहे.